बदलापूर नगरपालिकेअंतर्गत प्रत्येक घरामध्ये आता टॅक्स पावती आलेली आहे. अर्थात कर भरण्याचा तुम्ही देखील विचार करत असाल यंदाच्या वर्षी तर थोडं थांबा आणि आजचा हा व्हिडीओ संपूर्ण बघा, नाहीतर तुमची फसवणूक होऊ शकते किंवा तुमच्याकडून जास्त प्रमाणामध्ये टॅक्स हा वसूल केला जाऊ शकतो. अर्थात आजचा व्हिडिओ हा अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. आपल्यासोबत असणार आहेत भाजपाचे माजी नगरसेवक संभाजी शिंदे सर. अनेक अशा माध्यमातून जे आहे आपल्याला मागच्या वेळेस सुद्धा संभाजी शिंदे सर यांनी अतिशय अभ्यासपूर्ण माहिती दिली होती आणि आज जर तुम्ही टॅक्स भरणार असाल, कर भरत असाल तर फसवणूक होऊ नये यासाठीचा हा व्हिडिओ आहे जे तुमचे डोळे उघडे करणार आहे, तर नक्कीच बघा. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. नमस्कार सर.
नमस्कार.
अर्थात आजचा विषय नेमका काय आहे आणि काय मार्गदर्शन करणार आहात?
कुळगाव बदलापूर नगरपालिका क्षेत्रामध्ये एकूण एक लाख चाळीस हजार मालमत्ता आहेत की ज्यांना नगरपालिकेच्या वतीने प्रॉपर्टी टॅक्स त्या ठिकाणी दिला जातो. त्याच्यामध्ये काही औद्योगिक मालमत्ता आहेत, काही व्यापारी मालमत्ता आहेत म्हणजे वाणिज्यिक मालमत्ता आहेत आणि काही रहिवासी मालमत्ता आहेत म्हणजे फ्लॅट्स आहेत. त्याच्यामध्ये साधारणपणे कुळगाव बदलापूर नगरपालिका ही भांडवली मूल्यावर आधारित कररचना करणारी महाराष्ट्रातली पहिली नगरपालिका आहे की तुमच्या फ्लॅटची कॉस्ट काढली जाते रेडी रेकनरच्या रेटप्रमाणे आणि त्याच्यावर ते गुणांक काउंट करून तुम्हाला टॅक्स पाठवला जातो. तुम्हाला सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये टॅक्स आल्यानंतर तुम्ही तो टॅक्स रेग्युलर पद्धतीने भरला. सगळ्यात पहिल्यांदा ही सोळा सतरामध्ये योजना चालू झाली, त्याच्यानंतर एकदा रिव्हिजन झालं आणि तेवीस चोवीसला तुम्हाला जो टॅक्स आला होता तो टॅक्स तुम्ही रेग्युलर भरलेला आहे. मागच्या वर्षीपासून काय प्रॉब्लेम झालाय की डायरेक्टर ऑफ म्युनिसिपल ऍडमिनिस्ट्रेशनने नगरपालिकेला एक सॉफ्टवेअर दिलं या टॅक्सच्या संदर्भामध्ये आणि या सॉफ्टवेअरमध्ये अख्ख्या महाराष्ट्रामधल्या सगळ्या नगरपालिकांना हे सॉफ्टवेअर लागू होतं. तुम्ही भरलेले जे टॅक्स आहेत ते टॅक्स त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये ऑनलाईन पद्धतीने जमा करण्याच्या बाबतीमध्ये हे सॉफ्टवेअर होतं. कुळगाव बदलापूर नगरपालिकेने मागच्या वर्षी एक मोठी चूक केली होती की जी मी तुम्हाला आपले बदलापूर किंवा विविध चॅनलच्या माध्यमातून निदर्शनास आणून दिली होती की मागच्या वर्षी रिव्हिजन नव्हतं, दर चार वर्षांनी एकदा रिव्हिजन होणार आहे, तर ते रिव्हिजन सन दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये होणार आहे. तर मागच्या वर्षी चोवीस पंचवीस मध्ये रिव्हिजन नव्हतं तरी सुद्धा या सॉफ्टवेअरमध्ये चुकीच्या पद्धतीने फिडिंग केल्यामुळे मागच्या वर्षी लोकांना तेवीस चोवीसच्या टॅक्सपेक्षा दहा टक्के बिलं किंवा काहींना पंधरा टक्के बिलं जास्त त्या ठिकाणी आली. ही गोष्ट नागरिकांच्या आणि माझ्या निदर्शनास आल्यानंतर मी याबाबत नगरपालिका प्रशासनाला सांगितल्यानंतर नगरपालिका प्रशासनानं अशी हजारो नागरिकांची बिलं कमी करून दिली, टॅक्स त्या ठिकाणी कमी करून दिला, पण तो त्या पावतीवर पेनाने कमी कमी करून दिला आणि एवढेच पैसे तुम्ही भरा, एवढे झाल्यानंतर तुमची थकबाकी नील होईल किंवा तुम्हाला टॅक्स परत शून्य दिसेल असं त्या ठिकाणी सांगण्यात आलं. त्याप्रमाणे बदलापूर शहरातील हजारो नागरिकांनी याप्रमाणे या करेक्शन्स अशा करून घेतल्या, आमच्या माध्यमातून असतील किंवा नगरपालिकेच्या माध्यमातून अशा करेक्शन्स करून घेतल्या आणि टॅक्स जो ॲक्च्युअल टॅक्स आहे तेवीस चोवीसचा त्याप्रमाणे चोवीस पंचवीसला सुद्धा टॅक्स भरला. आता मागच्या वर्षीचा हा विषय त्या ठिकाणी संपलेला होता. लोकांना वाटलं की आता यावर्षी आपल्याला टॅक्स पावत्या पाठवले जातील, यावर्षी पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाच्या टॅक्स पावत्या येतात, एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीस हा कालावधी असतो टॅक्सचा. तर त्या कालावधीला टॅक्स पावत्या नगरपालिकेने आता जुलै महिन्यामध्ये त्या ठिकाणी पाठवल्या. या जुलै महिन्यामधल्या पावत्यांमध्ये मागच्या वर्षी दहा टक्के जे तुम्हाला त्या ठिकाणी कन्सेशन मिळालं होतं किंवा तो चुकीचा टॅक्स तुम्हाला आला होता तो तुम्ही भरला नव्हता, तो परत टॅक्स आला आणि चालू वर्षी परत दहा टक्के ग्रोथ, म्हणजे मागच्या वर्षीची दहा टक्के ग्रोथ आणि चालू वर्षीची दहा टक्के ग्रोथ, अशी वीस टक्के ग्रोथ करून तुम्हाला तुमच्या मूळ टॅक्सवर त्या ठिकाणी ते दाखवण्यात आलं. अनेक नागरिकांना आश्चर्य वाटलं की मला आतापर्यंत एवढा टॅक्स येत नव्हता आणि आता एवढा टॅक्स कसा आला?
बरोबर आहे,
तर त्याच्यामध्ये सॉफ्टवेअरमध्ये मागच्या वर्षी तुम्ही भरलेला जो टॅक्स होता तो अपलोड झाला नाही आणि या सॉफ्टवेअरने ते ऍक्सेप्टन्स न केल्यामुळे या वर्षीच्या ज्या पावत्या आहेत ना त्या ऑटोमॅटिक क्रिएट झाल्या आणि अशा हजारो पावत्या तुम्हाला वीस पंचवीस टक्के टॅक्सच्या वाढीवच्या पावत्या त्या ठिकाणी नागरिकांना आल्या. पुन्हा एकदा नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झाल्याच्या नंतर आम्ही नगरपालिकेमध्ये संपर्क साधला. नगरपालिकेने सांगितलं की आमच्याकडनं या ठिकाणी या सॉफ्टवेअरमधल्या असलेल्या मिस्टेकमुळे ही मोठी चूक झालेली आहे. हजारो मालमत्ता धारकांना या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने टॅक्स पाठवण्यात आलेले आहेत. प्रामाणिक करदात्यांना चुकीच्या पद्धतीने टॅक्स पाठवण्यात आलेले आहेत. जे लोक रेग्युलर टॅक्स भरतात त्यांना चुकीच्या पद्धतीने टॅक्स पाठवण्यात आलेले आहेत. आणि मग ही बाब त्यांनी डायरेक्टर ऑफ म्युनिसिपल ऍडमिनिस्ट्रेशनकडे पाठवली आणि आम्हाला आमचं स्वतःचं एक सॉफ्टवेअर वापरण्याची परवानगी द्या अशी मागणी त्या ठिकाणी केली. परंतु प्रशासकीय पातळीवर प्रचंड अनास्था आहे वरच्या पातळीवर. खरं तर आपण गुड गव्हर्नन्स गुड गव्हर्नन्स म्हणतो, परंतु या डायरेक्टर लेवलला असेल किंवा मंत्रालय स्तरावर ह्या खालच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेली कुठली गोष्ट ऐकली जात नाही आणि त्यांना कंपल्सरी सांगितलं नाही नाही तुम्ही आम्ही दिलेलं सॉफ्टवेअर आहे तेच वापरायचं आहे, तेच सॉफ्टवेअर प्रमाणे काम करायचं आहे, तुम्हाला काही टेक्निकल सपोर्ट पाहिजे असेल तर आमच्याकडनं घ्या, तो टेक्निकल सपोर्ट यांना दिला जात नाही आणि नागरिकांना हा भुर्दंड परत एकदा लागलेला आहे. आता खरं तर नगरपालिकेची कसोटी आहे की एवढ्या हजारो नागरिकांनी त्या ठिकाणी नगरपालिकेत जायचं, तो टॅक्स कमी करून घ्यायचा, तो भरायचा, पुढच्या वर्षी परत त्याप्रमाणे येईल का नाही याची काही शाश्वती नाही. मग अशा नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष निर्माण झालेला असल्यामुळे मी प्रशासनाला या बाबतीमध्ये सांगितलं की तुम्ही तुमचं स्वतःचं सॉफ्टवेअर वापरा, परंतु स्वतःचं सॉफ्टवेअर वापरण्यामध्ये पण अडचणी अशा आहेत की त्याच्यामध्ये जो एक लाख चाळीस हजार प्रॉपर्टीचा डाटा आहे तो डाटा त्या सॉफ्टवेअरमध्ये फीड आहे, तो डाटा जोपर्यंत इकडे अपलोड करत नाही तोपर्यंत या लोक या नवीन सॉफ्टवेअरमधनं पावत्या क्रिएट होणार नाहीत.
हम्म बरोबर
आता ते लोक मुख्याधिकाऱ्यांना किंवा त्यांच्या टीमला सांगतात की आम्ही येऊन तुम्हाला सपोर्ट सिस्टम देऊ, परंतु तोपर्यंत बदलापूर शहरातल्या नव्वद टक्केपेक्षा जास्त लोकांना घरी पावत्या गेलेल्या आहेत की ज्या वाढीव आलेल्या आहेत.
गेलेले आहेत, बरोबर.
म्हणजे या पाव लोकांनी नगरपालिकेत जायचं, नगरपालिकेकडनं कमी करून घ्यायचं आणि मग भरायचा. हे ह्याला ऑनलाईन सिस्टीम म्हणत नाहीत किंवा हा नागरिकांना एक प्रकारची छळवणूक, प्रचंड गर्दी, आत्ताच गर्दी त्या ठिकाणी गर्दी खूप गर्दी त्या ठिकाणी होते आणि ही नागरिकांची छळवणूक आहे.
आणि तिथे गर्दी किती होईल, लोकसंख्या किती आहे बदलापूरची. बरोबर
एका साईडला आपण पेपरलेस कारभार म्हणतो, एका साईडला आपण ऑनलाईन सगळं सिस्टीम चालू करायला सांगतो, नगरपालिकेचा ई कारभार सांगतो. मग अशा सॉफ्टवेअरच्या मिस्टेकमुळे नागरिकांना, प्रामाणिक करदात्यांना जर असं भुर्दंड बसत असेल तर माझी नागरिकांना कळकळीची विनंती आहे, तुम्ही कृपा करून टॅक्स हा भरू नका, वाढीव टॅक्स तुम्ही भरू नका. नगरपालिकेत जा, सोसायटीच्या अध्यक्ष आणि सेक्रेटरींना माझी विनंती आहे की आमच्याशी संपर्क साधा. तुमच्याकडे आता गठ्ठेच्या गठ्ठे त्यांनी टाकलेले आहेत तुमच्या
बरोबर आहे,
बॉक्समध्ये, पोस्ट बॉक्समध्ये.
ते तुम्ही डिस्ट्रीब्यूट केल्यानंतर तुम्हाला निदर्शनास येईल की अशा हजारो रुपये टॅक्स लोकांना जास्त आलेले आहेत. तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. आता याच्यावर आपल्याकडे एकच पर्याय आहे, हा टॅक्स कमी करून त्या ठिकाणी भरणं. नगरपालिका सॉफ्टवेअरमध्ये या बाबतीमध्ये काही करत करत नाही. आम्ही या बाबतीमध्ये पुढच्या आठवड्यामध्ये माननीय नगरविकास राज्यमंत्र्यांकडे पण आमदार महोदयांनी एक बैठक लावलेली आहे, त्या बैठकीमध्ये आम्ही हा मुद्दा उपस्थित करणार आहोत. आणि खरं तर सॉफ्टवेअरमध्ये लोकांना सॉफ्ट काम व्हायला पाहिजे, त्याच्यामध्ये हार्ड काम होऊन लोकांच्यावर भुर्दंड त्या ठिकाणी बसतो, ही शोकांतिका आहे. आणि आम्ही ही बाब माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निदर्शनास पण सुद्धा आणून देणार आहोत. आणि अशा जर पद्धतीने ह्या सॉफ्टवेअर कंपन्या स्वतःचं काहीतरी लादत असतील किंवा हे वरचे अधिकारी, I S अधिकारी जर वरचे ती सिस्टीम लादत असतील आणि सपोर्ट सिस्टीम न देता, ज्याप्रमाणे टाउन प्लॅनिंगला सुद्धा पूर्वी असंच होत होतं, ऑनलाईन सिस्टीम लागू केली, बीपीएमएस सॉफ्टवेअर आलं, ऑटो डीसीआर सॉफ्टवेअर आलं, त्याचं सपोर्ट सिस्टीम दिलं नाही, मग आम्ही वरती मागणी केली, मागणी करून आम्ही ऑफलाईन प्लॅन सँक्शन करण्याची परवानगी घेतली. आता तसं काही करायची आवश्यकता किंवा नगरपालिकेला स्वतःचे सॉफ्टवेअर वापरण्याची परवानगी द्यायला पाहिजे, ते न देता या ठिकाणी या सॉफ्टवेअरचं कंपल्शन केलं जातं. ही चुकीची पद्धत आम्ही मंत्री महोदयांच्या निदर्शनास आणून देणार आहे. माझी नागरिकांना विनंती आहे की तुम्ही तोपर्यंत हा टॅक्स भरू नका, तुम्हाला वाढीवालेला टॅक्स आहे तो भरू नका, नाहीतर तुम्हाला ह्या हे नगरपालिकेचे लोक किंवा काही सांगतील की हे रिइम्बर्समेंट होईल वगैरे, हा रिइम्बर्समेंट होत नाही.
म्हणजे आता ज्यांनी टॅक्स भरलेला असेल त्यांचं काय होईल सर आता?
आता आता बऱ्याचशा पावत्या आत्ताच डिस्ट्रीब्यूट झालेल्या आहेत, तर त्याच्यामुळे आता कलेक्शन फार कमी आहे.
बरोबर.
पण नागरिक आता हळूहळू, आता हा जुलै महिना आहे साधारणपणे, आता जुलै ऑगस्ट महिन्यापासून नागरिक टॅक्स भरायला चालू करतात.
हम्म
अजून तुमच्याकडे पाच सहा महिन्यांचा कालावधी आहे, साधारण तीस ऑक्टोबरपर्यंत तुम्ही जर टॅक्स भरला नाही तर एक नोव्हेंबरपासून तुम्हाला शास्ती लागते.
आहे, बरोबर बरोबर आहे,
तीस ऑक्टोबर म्हणजे अजून ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर तीन महिने आहेत. तुम्ही तुमची पावती करेक्ट करून घ्या आणि ती पावती करेक्ट करून मगच भरा, आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला या बाबतीमध्ये मार्गदर्शन करू. माजी नगरसेवक जेवढे आहेत त्यांनी किंवा जे राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत ते तुम्हाला मार्गदर्शन करतील. माझ्याकडनं माझा नंबर तुम्ही या ठिकाणी नोट करून घ्या.
नक्कीच.
माझा नंबर आहे nine double eight one zero seven zero three zero three. परत सांगतो, nine eight eight one zero seven zero three zero three या नंबरवर मला तुम्ही कधीही संपर्क करा. तुमचे टॅक्स पावती पाठवा व्हॉट्सअपवर. माझ्या सोसायटीच्या अध्यक्षांना विनंती की काही काही सोसायटीमध्ये तीनशे तीनशे चारशे चारशे फ्लॅट आहेत, त्यांना पण या चुकीच्या पावत्या गेलेल्या असतील तर तुम्ही ते गट्टेच्या गट्टे घेऊन या, आपण त्या बाबतीमध्ये करेक्शन्स करून देऊ आणि त्याच्याप्रमाणे त्याच्यानंतरच तुम्ही टॅक्स भरा, तोपर्यंत टॅक्स भरू नका, अशी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. खरं तर टॅक्स भरणं हे आपलं कर्तव्य आहे, परंतु जर अधिक चुकीच्या पद्धतीने जर असा टॅक्स लागत असेल तर ते आपण कर्तव्य नाही पाळलं तरी चालेल, कारण वाढीव टॅक्स प्रामाणिक टॅक्स करदात्यांकडनं घेतला जातोय.
बरोबर आहे, बरोबर आहे,
ज्यांच्याकडे थकबाकी आहे त्या थकबाकीदारांसाठी तर नवीन अॅमनेस्टी येते, त्या थकबाकीदारांना पण विनंती आहे की आता पुढच्या महिनाभरामध्ये तुम्हाला हा जी आर येईल, शासन निर्णय येईल, तो शासन निर्णय आल्यानंतर तुमची शास्ती आणि व्याज माफ होणार आहे, ते तुम्ही पुढच्या महिन्यामध्ये भरा. आणि खरं तर प्रामाणिक करदात्यांवर अन्याय होतोय आणि अशा पद्धतीने जर काम होत असेल तर सातत्यानं दरवर्षी software problem, software problem, software problem, किती वर्ष आपण अशा पद्धतीने हे काम करणार आहोत, तर हे चुकीचं आहे.
बरोबर
माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की प्रशासनाला पण विनंती की तुम्ही याच्यामध्ये तातडीने काहीतरी सुधारणा करा. कुळगाव बदलापूर नगरपालिकेचा कारभार आता पेप ई कारभार झालाय. आपण पत्र दिलं तरी ते पत्र कॉम्प्युटरवर जातं, संबंधित अधिकाऱ्याच्या याच्यावर, तिकडनं त्या हेड ऑफ the डिपार्टमेंटकडे जातं, नंतर चीफ ऑफिसरकडे जातं.
बरोबर.
हे सगळं ऑनलाईन होतंय, ई ई पेपर चाललाय आणि ही ही प्रक्रिया चालली, इथं टॅक्समध्येच सॉफ्टवेअरचा प्रॉब्लेम आहे.
ही पण प्रक्रिया होऊ शकते का
हे खरोखर म्हणजे आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींना हे खूप वाईट वाटतं या गोष्टीचं की आपण खरंच हे साधारणपणे पंधरा दिवसापूर्वी माझ्या निदर्शनानंतर मी बाब त्यांच्या निदर्शनास आणून दिली.
सर? आपल्या कधी निदर्शनास आलं हे सर्व?
त्यांनी तातडीनं डायरेक्टर ऑफ म्युनिसिपल ऍडमिनिस्ट्रेशन जे बेलापूरला ऑफिस आहे, अख्ख्या महाराष्ट्राचं संचालन करतं नगरपालिकांच्या कारभाराचं, त्यांच्याशी सीओ साहेबांनी स्वतः भेट घेतली, पण त्यांना पण त्या ठिकाणी काही प्रॉपर रिस्पॉन्स मिळाला नाही.
बरोबर.
आता मंत्रालय पातळीवर आम्ही त्यासाठी भांडणार आहोत. नागरिकांना विनंती आहे की मी जे तुम्हाला आव्हान केलंय त्या आव्हानाप्रमाणे तुम्ही कार्यवाही करा आणि तुम्ही टॅक्स सध्या भरू नका.
नक्की
तुमचा वाढीव टॅक्स आला असेल तर नगरपालिकेत जा, तुम्हाला त्या ठिकाणी रिस्पॉन्स मिळत नसेल तर आमच्याकडे या. तिकडे जायच्या अगोदर आमच्याकडे आलात तरी सुद्धा आम्ही तुमच्या या टॅक्स पावत्यांच्या बाबतीमध्ये संपूर्ण माहिती घेऊन तुम्हाला मार्गदर्शन करू आणि निश्चितपणे तुम्हाला योग्य कर आहे तो योग्य करच तुम्हाला भरला जाईल असं त्या ठिकाणी सांगू. आहे तेवढा काढून देऊ, तेवढाच टॅक्स तुम्ही त्या ठिकाणी भरा, तुम्ही जास्त भरू नका अशी तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
नक्कीच
थकबाकीदारांना विनंती आहे की तुम्ही शास्ती, आता शास्ती माफ होणार आहे, व्याज थोडंफार प्रमाणात माफ होणार आहे. माननीय आमदार महोदयांनी भारतीय जनता पक्षाच्या वतीने वरती मागणी केली होती अॅमनेस्टीच्या बाबतीमध्ये, ती अॅमनेस्टी सुद्धा आता चालू झालेली आहे. आपले सगळे आमदार आहेत त्यांनी या बाबतीमध्ये मागणी केलेली होती, त्याप्रमाणे आता अॅमनेस्टी आलेली आहे. जी आर साधारण महिनाभरात निघेल. तो जी आर निघाला की आपण त्याच्यावर तातडीनं मग त्याच्या बाबतीत एक मार्गदर्शन तुम्हाला करू.
नक्कीच
शास्ती माफ होईल. मोठ्या प्रमाणामध्ये नगरपालिकेच्या आता जवळजवळ नागरिकांकडे चाळीस कोटी रुपयाची थकबाकी आहे. प्रामाणिक करदाते प्रामाणिक करदाते भरतात. मागच्या वर्षी आम्ही या बाबतीमध्ये मार्गदर्शन केल्यानंतर आणि वसुलीच्या बाबतीमध्ये जरा पाठपुरावा केला, प्रशासनावर दडपण आणलं, या सीओनी चांगली भूमिका घेतली. सत्तर कोटी रुपये टॅक्स, दरवर्षी चाळीस पंचेचाळीस कोटी टॅक्स जमा व्हायचा, मागच्या वर्षी सत्तर कोटी रुपये टॅक्स बदलापूर नगरपालिकेचा महाराष्ट्रातला रेकॉर्ड आहे की जमा झालेला आहे. त्याच्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की आता या सगळ्या बाबींचा विचार केला तर नागरिकांना सजग व्हा, सावध व्हा आणि आपला जो अधिकार आहे तो अधिकार वापरा. आपलं कर्तव्य निश्चित टॅक्स भरण्याचं आहे, परंतु योग्य टॅक्स भरणं हे हा आपला अधिकार आहे आणि योग्य सुविधा मिळण्यासाठी हा टॅक्स भरणं गरजेचं आहे, परंतु तो योग्य भरला गेला पाहिजे ही आपली धारणा आहे.
बरोबर.
आणि त्या माध्यमातून योग्य टॅक्स भरण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधा.
नक्की.
तुम्हाला काही शंका असतील या बाबतीमध्ये आमच्याशी संपर्क साधा, वाढीव टॅक्स भरू नका.
तर अर्थात अतिशय महत्त्वपूर्ण आजची माहिती आहे, त्यामुळे तुम्ही आत्ताच तुमच्या सोसायटी मेंबरचा काही ग्रुप्स वगैरे असेल तर त्यामध्ये हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल, मार्गदर्शन पाहिजे असेल, काही मदत पाहिजे असेल तर तुम्ही जे आहे संभाजी शिंदे सर यांच्यासोबत सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता. मात्र जे आहे व्हॉट्सअप वगैरे करा, कारण एवढे एक लाख दर्शक बघताय तर सगळेच जे आहे एकामागे एक कॉल्स करू नका. दर्शकांनो जरा व्हॉट्सअप वगैरे करून जे आहे तुम्ही माहिती घेऊ शकता. सर अजून एक महत्वाचं, जसे की आता एवढी चार लाखांपर्यंत बदलापूरची लोकसंख्या आहे आणि शनिवार रविवारी जे आहे नगरपालिकेमध्ये कारभार चालत नाहीत, मग बदलापूरकरांसाठी जे आहे कमीत कमी शनिवार रविवार तरी आता कामं ऑपरेट चालू राहतील की नाही?
नाही, आम्ही अतिशय चांगला मुद्दा आहे, आम्ही मुख्याधिकाऱ्यांना या बाबतीमध्ये पण सांगणार आहे.
की बदलापूर शहरातले नागरिक हे नोकर वर्ग फार मोठ्या प्रमाणात, नव्वद टक्के नोकर वर्ग आहे.
बरोबर आहे.
शनिवार रविवारी नगरपालिकेला सुट्टी असते, तर शासनाने शनिवार रविवार सुट्टी जाहीर केली आहे. तर एक तिथे सुद्धा एक गायडन्स सेल नगरपालिकेचा हा शनिवार रविवारी चालू व्हायला पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही नगरपालिकेकडे मागणी करणार आहोत आणि पुढच्या काही दिवसामध्ये या बाबतीमध्ये मार्गदर्शन सेल नगरपालिकेमध्ये चालू करण्यासंदर्भामध्ये आम्ही त्या ठिकाणी सांगणार आहोत.
बरोबर.
पण माझी नागरिकांना त्याबरोबर विनंती आहे की शनिवार रविवार आम्ही कार्यकर्ते उपस्थित असतो.
बरोबर.
तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही आम्हाला भेटू शकता. आमच्या माध्यमातून आम्ही <clears throat> तुम्हाला नगरपालिकेत जायची गरज नाही पडली पाहिजे.
हम्म.
खरं तर देवेंद्र फडणवीस यांचं सरकार जे आहे, मुख्यमंत्री आहेत, त्यांचं सरकारचं उद्दिष्ट आहे की नागरिकांना कुठल्या सरकारी कार्यालयात जायलाच नाही लागलं पाहिजे.
बरोबर.
सगळं ई ऑफिसेस करतायत, व्हॉट्सअपवर पॅसेजेस आहेत, व्हॉट्सअपवर सगळं तुम्हाला दाखले मिळणार आहेत. तर ह्या बाबतीमध्ये नागरिकांना नगरपालिकेत जायची गरज नाही पडली पाहिजे, इतकं चांगलं काम या ठिकाणी चालू आहे. परंतु ह्या सॉफ्टवेअर कंपन्यांच्या आडमुठेपणामुळे, त्यांच्या फाळके सिस्टीममुळे, अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचारामुळे हे सगळं सॉफ्टवेअर कंपनी ह्या अतिशय बेजबाबदारपणे वागतायत. आम्ही ही गोष्ट मुख्यमंत्र्यांच्या पण निदर्शनास आणून दिलेली आहे. त्याच्यानंतर काही संस्था आहे, मित्रा म्हणून संस्था आहे जी शासक शासनाच्या वतीने नागरिकांना सुसह्यपणे गुड गव्हर्नन्स करण्यासाठी काम करते, उद्योगपतींना उद्योगांना करते, तर त्यांच्याकडे पण ही बाब आम्ही निदर्शनास आणून देणार आहोत. आणि नागरिकांना तुम्ही तिथे जाऊच नका जास्त, आमच्याशी संपर्क साधा.
बरोबर.
मुख्याधिकाऱ्यांना सांगणार आहे की रविवारी पण ऑफिस जर चालू ठेवता आलं, काही विशिष्ट दोन तीन लोकांना तिथे अधिकाऱ्यांना कामकाज करायचं सांगण्यात आलं या टॅक्सच्या बाबतीमध्ये, तर तुम्ही तिथं तो सेल ओपन करा असं सांगणार आहे.
बरोबर. काही दिवस. बरोबर.
आणि या बाबतीमध्ये नागरिकांनी जागरूक व्हावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
धन्यवाद सर, अतिशय महत्वपूर्ण. कारण जर आपण बघत असाल तर शनिवार रविवार जे आहे या दिवशी साधारणतः शनिवारी कमी जणांना सुट्टी असते, पण रविवारी सर्वांना सुट्टी असते. मात्र पालिका त्या दिवशी बंद असते आणि त्याचमुळे नोकरदार वर्गाला जे आहे सुट्टी टाकून मग पालिकेची कामं करावे लागतात आणि तरी सुद्धा एवढी मोठी लाईन असल्यावरती काम होईलच की नाही हे सांगता येत नाही. त्याचमुळे आपल्याला सरांनी अतिशय महत्वपूर्ण माहिती दिलेली आहे की तुम्ही जे आहे संभाजी शिंदे सर यांच्यासोबत सुद्धा जे आहे कॉन्टॅक्ट करू शकतात आणि पालिकेत जाण्याची देखील तुम्हाला गरज पडणार नाही. तर मग संपर्क क्रमांक देखील आपण सरांचा जो आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करणार आहोत. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देत चला. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओला फॉरवर्ड करा. कर भरणार असाल तर भरायचा असतो, प्रामाणिकपणे आपली जबाबदारी पूर्ण करायची असते. मात्र यंदाच्या वेळेस जो आहे खूप मोठा घोळ आपल्याला इथे दिसतोय, ते सुद्धा सॉफ्टवेअरमुळे. तर तुमची फसवणूक होऊ नये, जास्त टॅक्स तुम्हाला घेतले जाऊ नये, यामुळे आजचा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि थोडा वेळ थांबा, टॅक्स भरू नका. पुढचे काही अपडेट्स असतील तर आपण नक्कीच देऊया. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.